अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास निसर्ग आणि मानव यावर लिहिलेली कविता आपणापुढे सादर करीत आहे. आता निसर्ग आणि मानव हे अविभाज्य आहेत, कारण मानवाला निसर्गातून जन्म येतो, मानवाचा जन्म निसर्गातूनच येतो. आता निसर्ग आपल्याला हवा, पाणी, अन्न, निवारा आपलं सगळं निसर्गावरच अवलंबून असतं. आणि निसर्गाचे मानव म्हणजे घटकच आहे. आता हे बघा, मा संस्कृती, अर्थव्यवस्था आणि विकसित जीवन होते. अशा प्रकारे मानव पण एवढं निसर्गाने करून आपल्याला जन्माला घातलं, पण मानव त्याचा आदर करत नाही, तर अनादर करतो. तो कसा? तर हे माझ्या कवितातून पहा की ज्यामुळे पर्यावरण आणि मानवी आरोग्याला धोका निर्माण होतो झाला आहे, असा हा मानव निसर्गाशी अनादराने वागतो, त्याचा आदर करत नाही. आपल्याला जन्माला घातले याचे उपकार पण नाही. तर तीच कविता निसर्ग आणि मानव मी आपल्यापुढे सादर करते. पहा, मानव आणि निसर्ग दोघांचा असे सलोखा, मानव आणि निसर्ग दोघांचा असे सलोखा, पण लोभी माणूस सुसाट करतो या निसर्गा, पण लोभी माणूस सुसाट करतो या निसर्गा. आपल्या सुखी जीवनासाठी कर करी झाडांची तोड ताड, आपल्या सुखी जीवनासाठी करी झाडांची तोड ताड. कारखान्याचं प्रस्थ डोक्यात, पर्यावरण होते प्रदूषित. कारखान्याचं प्रस्थ डोक्यात, पर्यावरण होते प्रदूषित. निसर्गाची लीला भारी, चहूकडे सृष्टी हिरवीगार. निसर्गाची लीला भारी, चहूकडे सृष्टी हिरवीगार. तऱ्हेतऱ्हेचे फुले फळांनी मना प्रसन्न वाटे फार. तऱ्हेतऱ्हेचे फुलं फळे झाडे बघून मना वाटे बहु प्रसन्न. पर्वतावरील वस्ती तर झाडे वेली गर्दी घनदाट. पर्वतावरील वस्ती तर झाडे वेली आणि असं फळांनी गर्दी घनदाट. पर्वतावरील वस्ती तर झाडे वेली गर्दी घनदाट. नद्या नाले ओहोळ थंडगार, हवा मनाकरी आकर्षित. नद्या नाले ओहोळ थंडगार, हवा मनाकरी आकर्षित. निसर्ग हा अनमोल सौंदर्याचा असे साठा. निसर्ग हा अनमोल सौंदर्याचा असे साठा. निसर्ग गाण्यात जीवन फुलते. स्पर्श केला तरी हरवी दुःखा. निसर्ग गाण्यात जीवन फुलते, स्पर्श करताच हरवी दुःखा. आता कुठे नाही वनराई, जिकडे तिकडे क्रॉ कॉन्क्रीट आणि जंगले. आता कुठे नाही वनराई, जिकडे तिकडे कॉन्क्रीट आणि जंगले. स्वच्छ पाणी वाहणाऱ्या नद्या प्लास्टिक बाटल्यांनी तुडुंब भरे. स्वस्त स्वच्छ स्वच्छ पाणी वाहणाऱ्या नद्या प्लास्टिक बाटल्यांनी तुडुंब भरे. निसर्ग अवतार सदैव ठेवी चिंतन आणि ज्ञानाचा झरा. निसर्ग अवतार सदैव ठेवी चिंतन आणि ज्ञानाचा झरा. दव मोत्यांचे हार खुले, दव मोत्यांचे दव मोत्यांचे हार खुले कडी. दाही दिशा वाहे वारागार. दव मोत्यांचे हार खुले कडी. दाही दिशा वाहे वाहे थंड वारा. दाही दिशा वाहे थंड वारा. भेदभाव जातपात निसर्गाने एकच निर्मिती एकच केली मानव निर्मिती. भेदभाव जातपात निसर्गाने एकच मानव केली निर्मिती. गुणागोविंदाने नांदावे, पण माणूस बेईमानाने पृथ्वीची केली नासाड.
गुणा गोविंदाने नांदावे, पण बेईमान मानवाने पृथ्वीची केली नासाडी. भेदभाव, जातपात निसर्गाने एक मानव केली निर्मिती. गुणा गोविंदाने नांदावे, पण बेईमान माणसाने मानवाने पृथ्वीची केली नासाडी, पृथ्वीची केली नासाडी. तर अशा प्रकारे मानवच आपल्या पृथ्वीच्या नासाडीला कारणीभूत आहे, हे तुम्हाला माझ्या कवितातून कळेलच. ही कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.